अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा बिगुल वाजण्याची शक्यता आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसंदर्भात आज दुपारी चार वाजता पत्रकार परिषद घेणार आहे. या पत्रकार परिषदेत केवळ तारखांची घोषणाच नव्हे, तर आरक्षणासंदर्भातील अंतिम स्थिती किंवा निवडणुकीच्या तयारीतील अन्य प्रशासकीय टप्प्यांबद्दलही महत्त्वपूर्ण माहिती मिळण्याची अपेक्षा आहे. राज्यातील जवळपास पंधराहून अधिक महापालिका, मुंबई, पुणे, नागपूर, ठाणे यासारख्या प्रमुख शहरांसह सुमारे पंचवीस जिल्हा परिषदा आणि दोनशे अठ्ठेचाळीस पंचायत समित्यांच्या निवडणुका विविध कारणांमुळे अनेक महिन्यांपासून रखडल्या आहेत. ओबीसी आरक्षणाचा तिढा, वार्ड रचनेतील बदल आणि प्रशासकीय अडचणींमुळे या स्थानिक स्वराज्य संस्थांवर सध्या प्रशासकीय राजवट लागू आहे. आज दुपारी चार वाजता होणाऱ्या निवडणूक आयोगाच्या पत्रकार परिषदेतून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्रलंबित निवडणुकांसंदर्भात मोठे निर्णय जाहीर होण्याची दाट शक्यता आहे. निवडणूक आयोग आतापर्यंत निवडणुकीच्या तयारीचा आढावा घेत होता. मात्र आता सर्वोच्च न्यायालयाचे आदेश आणि प्रशासकीय तयारी पूर्ण झाल्यानंतर आयोगाकडून निवडणुकांचा अंतिम कार्यक्रम घोषित केला जाण्याची राजकीय वर्तुळात चर्चा आहे. मतदार याद्या अद्ययावत करणे, निवडणूक कर्मचाऱ्यांचे प्रशिक्षण आणि सुरक्षा व्यवस्था पूर्ण झाल्याचे संकेत मिळत आहेत. सर्वोच्च न्यायालयाने एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत निवडणुका घेण्याचे निर्देश सरकारला दिल्यामुळे राज्य निवडणूक आयोगाने निवडणुकीच्या तयारीला वेग दिला आहे. आयोगाने या निवडणुका तीन टप्प्यात घेण्याचा आराखडा तयार केला आहे. यात सुरुवातीला नगर परिषदा आणि नगरपंचायती आणि त्यानंतर जिल्हा परिषद आणि पंचायत समित्या आणि सर्वात शेवटी मुंबईसह एकोणतीस महानगरपालिकांच्या निवडणुका होण्याची शक्यता आहे.
दर महिन्याला भाड्याची पावती भरताना एकच विचार मनात येतो, हे घर आपलं असतं तर.
आजच निर्णय घ्या, कारण घर ही केवळ जागा नाही, ते तुमचं आयुष्य असतं.
कोठारी कन्स्ट्रक्शन कंपनी घेऊन आले आहेत लोटस ग्रीन आणि लोटस पार्क, लोटस हाईट्स, तुकाराम चौक, गीतानगर आणि एम I D C Shivani येथे.
One two and three B H K flats आणि ड्युप्लेक्स फक्त तुमच्यासाठी. हायटेक टाउनशिप, चारशे सहा आणि चारशे अठ्ठेचाळीस घरांची सुंदर मांडणी, स्विमिंग पूल, अँफी थिएटर आणि मुलांसाठी खास play area.
Kothari construction company, आपलं स्वप्न आता आपलं घर. आजच भेट द्या कोठारी कन्स्ट्रक्शन कंपनी, रामी हेरिटेज, जुना आरटीओ ऑफिस समोर, अकोला.